नमस्कार तुमचं स्वागत आहे आरटीओ ऑनलाईन युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे ऑगस्ट सत्तावीस अंगणवाडी शिक्षिका मदतनीस भगवानराव देशमुख यांच्याकडून मानधनवाढ दरमहा पेन्शनबाबत एक सप्टेंबर बिग ब्रेकिंग न्यूज पाहूया बातमी सविस्तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचे अध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्याकडून माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीमार्फत विविध मागण्यांसंदर्भात नऊ सप्टेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा व आंदोलन केले जाणार असल्याची माहिती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली तसेच या संदर्भात महिला व बालविकास विभागाच्या सचिवांना निवेदन देण्यात आले आहे अंगणवाडी सेविकांना जबरदस्ती केली जात आहे असे करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे आधार जोडणे नसणे किंवा ओटीपी देण्याची असमर्थता आधी समस्यांमुळे एफआरएस होऊ न शकल्यास अंगणवाडी सेविकांच्या मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांचा आहार बंद करण्याची धमकी दिली जात आहे लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणतीही तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकांवर कारवाई होण्याची शक्यता नाकारल्या येत नाही लाभार्थ्यांची एफआरएस होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारापासून वंचित ठेवू नये नेटवर्क आणि ओटीपी न मिळाल्यास एफआरएसचे काम होत नाही त्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरण्यात येऊ नये अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या मूळ कामावर विपरीत परिणाम होत आहे पूर्व प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य घरत्याकडे होती अशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या त्यामुळे सदरील योजनाही आरोग्य विभागाकडेच ठेवण्यात यावी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थ्याची तपासणी करणे संरक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे या संरक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण तिच्या घरच्या मंडळींसोबत कायमचे वैरभावना निर्माण होईल तसेच अंगणवाडी सेविकेला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल प्रधानमंत्री मातृ योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी प्रलंबित आहे यासह विविध मागण्यांचा यात समावेश असल्याचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी दिली